राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 2 दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता मी कॅन्सरच्या उपचाराविषयी. 9000 लोकांनी पाहिला आणि ती माझी खरी कमाई आत्तापर्यंत 2 वर्षातली यूट्यूबमधली, तुम्हाला खरं सांगतो. हां, नाही तर बाई नसली की 50,000 ती कवा बी, त्याच्यात काय वाद नाही. पण हे 9000 लोक असे आहेत की ह्यांची माझ्याकडून अशी अपेक्षा आहे की व्हेरिएशन म्हणजे वेगवेगळं तिथं तुम्हाला तुमच्या प्रपंचाशी निगडीत विषय काय अडचण आहे काय येऊ शकतं, त्यातून माणसाला मार्ग गावला पाहिजे. हां, नाही तर सध्या कुणी कुणाचं नाही अशी परिस्थिती. आणि एक समाजाचं आपण देणं लागतो ह्या भावनेतून तुम्हाला आज प्रत्येक नवीन विषय सांगायचा अत्यंत महत्त्वाचा आहे. हां, लग्नासाठी आपण बघतो मुलगी मिळेल का आपण म्हणतो, इथं परिस्थिती उलटी आहे. रखडलेल्या राहिलेल्या मुलांची लग्नच जमवायच्यात. इथं परिस्थिती अशी आहे की लग्नासाठी मुलगा मिळेल का, वय तुमचं 40 असून तर 45 असो, 21पासून पुढं किती. विषय नेमका काय आहे, कायदा काय म्हणतो आणि याच्यातून नेमकं कसं तुमचा निर्णय तुम्हालाच घ्यायचा आहे. हां, विषय काय आहे तुम्हाला दिसकाटून सांगितलं की तुमच्या डोक्यात बसणारच. तुम्हाला सांगतो, आजच्या तारखेला परिस्थिती अशी आहे की मुलगी आणि मुलीचा बाप भले तो गरीब असो, श्रीमंत असो, मीडियम असो, भिकारी का असाना, त्याची अपेक्षा सांगतो तुम्हाला काय आहे. त्यात तुम्ही बसताय का तुम्ही ठरवा. नंबर 1, एकुलता एक पाहिजे मुलगा, बरं का. आईबाप मेलेले असेल तर लईच चांगले, पण पाहिजे एकुलता एक, पण जमीन असावा. नंबर 2, मोठा पगार पाहिजे, 80,000पासून पुढं. नंबर 3, शहरात घर असावं स्वतःचं. फ्लॅट म्हणजे काय चार वास आणून बांबूचं सपार आहे का फ्लॅट म्हणजे पुण्यात, पुणे मुंबई कुठेही घ्या शहरात काय रेट आहेत, कोटीपर्यंत गेले, 2-2 कोटीपर्यंत. लय कमीत कमी साधा लांब घेतला तरी 50 लाख, एवढं सोपं नाही. ही अपेक्षा. गाडी पाहिजे, तेव्हा त्यांना पोरी मिळतात आणि त्यांची लग्न. आता आपण जे गुलाबजाम कचकावतोय ना, ह्या लोकांची लग्न होत्यात. बाकीच्यांनी काय तोंड असून जायचं का, त्यांची इच्छा नाही का, अपेक्षा नाही का? एक आईवडिलाला असं वाटत नाही का आपल्या मुलाचा वंश वाढावा, त्यांच्यासाठी हा एपिसोड मला बनवायचा आणि मुलाचं लग्न करायचं आहे आपल्याला. हा, तुम्हाला मी इसकाटून सांगतोय आता. माझं सांगणं काम आहे, घ्यायचं नाही घ्यायचं हे तुमचं काम आहे. हा, असा विषय. गरीब शेतकरी असेल, आता काय 50 एकराचे 100 एकराच्या बागायतदार राहिलेलं नाहीत लय. हां, 2 एकर असेल, 3 एकर असेल, जमीन वाटण्या झाल्या तुम्हाला पण माहिती आहे. ती शेतकऱ्याचा मुलगा असेल, यांना मुली मिळत नाही. छोटा व्यावसायिक असेल, मी म्हणतो त्यांनी छोटा ते चालून त्या पण कष्टाच कमावतो तो, त्यांचं लग्न झालं पाहिजे का नाही मला सांगा. काहींना जमीनच नाही पण गरीब आहे सरकारी, त्यांची लग्न झाले का? इथं जातबीत मॅटर करत नाही बरं का. हां, इथं फक्त माणूस पाहिजे, लक्षात घ्या, आणि धर्म पाहिजे हिंदू, असा विषय हा सध्या तरी.
ह्या लोकांना मुलगीच देत नाहीत आज. एक पोरगी, शेतकऱ्याची पोरगी स्वतःच्या बापाला, आता टमाट्याचा तुम्हाला तो अत्यंत हा लाख लाख रुपये खर्च करून टमाटा अख्खं लॉसमध्ये. कित्येक गाव असे टमाटे पिकवणारी, त्या गावात अख्ख्याचा गाल 5-5, 10-10 कोट लॉसमध्ये आहेत. म्हणजे जेवढं आपण लावलं ना पैसा ते बी निघाला नाही. रात्रंदिवस आईबाप कष्ट करतात. ही मुलगी ज्यावेळेस ही पाहते ना एवढं कष्ट करताना शेतीत, की आईबाप काय एवढं कष्ट करून काय राहत नाही काय नाही, शेती नको शेती नको, शेत्यांच्या डोक्यात इतकं फिट बसत. बरेच कारणं असतात तुम्हाला मुलगी शेतकऱ्याला का देत नाहीत लोक, ती म्हणते शेत करू नको बा. हा एखाद्याचे संडास साफ करणारा सरकार नोकरी असावं तिकडं, कचरा बिचरा नाही का पुंगास वास येतो त्या गाड्या महानगरपालिकेच्या कचरा घेऊन जाताना तो बरीन, पण नोकरी असावा, ही मानसिकता झाली या. तुम्हाला सांगतो ह्या मुलांची लग्न झाले पाहिजे. जे मोठे आहे त्याचं मोठं सगळं मोठं ते जमणारच आहेत. आपण आपल्या गरीब माणसाकडे बघू, यांच्या मुलांची लग्न कशी होत्या आणि काय केलं आणि काय सिस्टीम मार्केटमध्ये नवीन आली आहे. ध्यानात ठेवा, विषय असा आहे, तुम्ही जर बघायला गेला कुठं बी, आता तर सुळसुळाट झाला आहे, लग्न हा करते, लग्न एवढ्यात केलं, दागिन्यासकट पोरगीला पास, आईचं बी नेलं. ही फसवणुकीचे प्रचंड प्रकार वाढलेले आहेत त्यांना महाराष्ट्रामध्ये. ह्याच्यामध्ये एक अशी एजंट आहेत महाराष्ट्रात आपल्या, माझ्याकडे कोणाचाही पत्ता नाही, मला कृपया करून कुणी फोन करू नका. सिस्टीम मला जर मिळाला ना हा एजंट कोण असेल ना त्यांनी मला फोन करावा. तुम्हाला सांगतो मी कमीत कमी आज 1000 2000 ह्या 2000 दिवाळीपर्यंत 2-1 हजार लग्न लावल्याशिवाय सुट्टीच देत नाही आता. हा असा विषय. पण मला नंबर माझ्याकडे नाही, पण विषय डोक्यात घे काय गॅरंटेड असे की एजंट आहेत, एक नाही ते त्यांचं रॅकेट आहे, जाळं आहे का, तर ते जे करतात त्याला कायदेशीर आधार नाही. मग ते कायदेशीर असो बेकायदेशीर, मी त्यांना आज नावं ठेवत नाही का, ते चुकीचं काय करत नाही. ते त्यांची जी स्कीम आहे ती स्पष्टपणे तुम्ही सांगता, तुमच्या परफेक्ट तुम्हाला मुलगी देणार आणि त्यांचं काय फॉर्म्युला आहे तुम्ही ऐका तुम्ही फक्त. मग तुमच्या डोक्यात काहीतरी याच्यात लांडी लबाडी नाही, याच्यात चोरपणा बामट्यापणा नाही, काय नाही काय नाही. मुलगी लग्न लावून महिन्या 15 दिवसात 8 दिवसात पळून जाणार नाही याची गॅरंटी घ्यायला तयार आहे. हे महत्त्वाची गोष्ट आहे, ध्यानात ठेवा. ही गॅरंटी कशी, ही त्यांचं पद्धत काय आहे ते बाबा, हे लग्न जमवणारे एजंट आहेत, ध्यानात ठेवा पहिली गोष्ट. ते काय अशी एसटीने प्रवास करणार नाहीत, त्यांचा धंदाच असा आहे. सध्या समाजात जिथं कमी तिथं आम्ही नुसार त्यांनी डोकं लावलं आणि त्यांनी तेवढं कष्ट उपासलं, त्यांनी लग्न कशी जमवतात आणि करत आली आता पण चालू झाली सिस्टीम.
आणि याचा गैरफायदा घेऊन कोण तुम्हाला फसवत असेल ना, त्याच्याबद्दल सावध राहणं तुमची जबाबदारी. हा, लोक अशा पसवसात पैसे टाकतात, आयुष्याची कमाई बुडाली. ती नगरमधलं मॅटर घेणारच मी, तो वाटलो केलं 3.5 हजार कोटीचा फ्रॉड झाला आहे पतसंस्थाचा. SBIला पैसे टाकणार, SBI राष्ट्रीयकृत बँका नाही, पतसंस्था ही काय बँक आहेत का? अजिबात पतसंस्था विश्वास ठेवा. अत्यंत मोजक्याच पतसंस्था अशा आहेत, त्यांचा विश्वास टाकावा, त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड पाहून, नाही तर काय खरं नाही. हा, जबाब जो फसावला गेला ना, याची चूक यांनी मान्य करायला शिकले पाहिजे की कुठं टाकले आपण. हा, गॅरंटी त्यांची काय आहे आणि लग्न कसं जमलं जाते त्याच्यावर तुम्हाला सांगतो आता. त्याची प्रोसेस तुमच्या लक्षात येईल. 15,000 रुपये आधी घेतल्या जात्यात, नुसतं 2 फोटो दाखवायचं. तुमच्या मुलाचं लग्न जर व्हावं तुम्हाला असं वाटत असेल तर त्याच्यासाठी टोटल तुमची 6 लाख रुपयाची तयारी असली पाहिजे. ज्याच्याकडे पैसे नाहीत त्याचा विषय क्लोज, अशी परिस्थिती आहे. हे काय प्रकार आहे, 6 लाख मध्ये लग्न कसं लागतंय बघा आता, आणि कोण काय काय कसं कसं मॅटर करतोय याच्यात, ही सिस्टीम तुम्हाला सांगतो. नंबर 1, 15,000 फक्त फोटो दाखवायचे तुम्हाला. हे 15,000 दिले म्हणजे तुम्हाला ते फोटो दाखवणार. 35,000 रुपये दिले की प्रत्यक्ष 2 मुली दाखवणार, दोन्हीतली कुठली निवडा. फोटो तुम्ही बघतात ही किंवा ही. 35,000 रुपये दिले की प्रत्यक्ष जाऊन मुलगी पाहण्याचा कार्यक्रम होतो. पैसे कसे चालल्यात लक्षात ठेवा, रॅकेट कसं आहे किंवा काय त्यांची सिस्टीम काय ते बघा. मुली दाखवायच्या वेळेस मुलाकडचे फक्त 4 सदस्य, मुलाकडचे बरं का, कोण? आई वडील, बहिणीला चान्स नाही, कोणालाच नाही, आई वडील, मामा मामी, किंवा मग तुम्ही कोणाला कॅन्सल करा, कोणाला आणा बुवा, बघा जमलं तर 4 माणसं, एजंट स्वतः, हे एवढीच लोक राहणार लग्नाला किंवा काय. 1.5 लाख लग्नाच्या दिवशी, सकाळी 1.5 लाख आणि लग्न लागायच्या आधी 2 लाख, म्हणजे 3.5 लाख एकाच दिवसात लग्नाच्या दिवशी, ध्यानात ठेवा. आता हे पैसे कोण घेते तुम्हाला सांगतो, एजंट बी घेणार, याच्या सगळी चारत्यात एजंट घेणार. आणि दुसरी गोष्ट, 1.5 लाख रुपये हे मुलीच्या आई वडिलांना देणार, त्यांची संमती असते. बघा आता ही सिस्टीम, 3.5 गेलं म्हणजे 4 लाख तुमचं गेलं बा, राहिले 2 लाख. 2 लाख कवा माहिती आहे का? 12 महिन्यांनी मुलगी म्हणजे पहिला जो वाढदिवस असतो लग्न झाल्याची तारीख 12 महिन्यांनी, त्या दिवशी तुम्हाला 2 लाख देणे. आणि नाही देऊन काय करता मग, तर पोरगी गेली आणि 4 लाख गेलं. सिस्टीम कशी बनवणार बनवली बघा. हा माणूस लय भारी विचार करतो, काय काय हा ती करतोच बुवा. आणि तुम्ही फक्त डोक्यावर लावा की आपण बुवा तिथं 6 लाख आपल्याकडे आहेत का लग्न करण्यासाठी, नाही ते द्यायचा विषय सोडून त्याला काय लावायची, असा विषय. पैसा मॅटर करत नाही इथं. मॅटर काय करतो की पोराचा वंश वाढणार आहे, लग्न होणार आहे, हे महत्त्वाचं आहे. तुम्ही किती गरीब असा, लग्न होणार, 6 लाख आवश्यक आहे.
अजून पुढं काय होतं सांगतो तुम्हाला. अशा प्रकारचे जे लग्न करीत त्यांना मी आतला सल्ला देतो. एक वर्षाने तुम्हाला पैसे ते द्यायचेत ना, तोपर्यंत मुलगी जर गरोदर असेल किंवा मूल होणार असेल तर अत्यंत चांगली गोष्ट आहे. नांदण्याचे चान्सेस वाढतात, लक्षात ठेवा. नाही तर वर्षाने कार्यक्रम व्हायला बसलाय तुमचा, काही सांगता येत नाही. दुसरी गोष्ट, आता हे एवढं सगळी प्रोसेस आहे ह्यांची, सगळं असा विषय आहे. मग तुम्ही म्हणता ना, वाली पुरी आणत्यात कुठून बुवा? महाराष्ट्राच्या आतून एकही नाही. पहिली गोष्ट, तेलंगणा, आंध्रा आणि कर्नाटक या सीमावर्ती जो भाग आहे अत्यंत गरीब कुटुंब, म्हणजे त्यांचे 2 टायमाचे खायचे वांदे आहेत, आईवडील प्रचंड व्यसनी आहेत. ते एजंट एवढी जबाबदारी खबरदारी घेतात की मुलगी 18 वर्ष पूर्ण बघतात पाहिजे, मग तिथं कायद्याचं पालन करतात, त्यात काय वाद नाही. सगळा विषय त्यांना सांगतात. त्यांना पण कधी 10,000 नाही बॅगलं त्याला 1.5 लाख मिळलं तर काय हो? ते पण त्या मुलीचं लग्न करतात आणि मुलगी चांगल्या घरात जाते, शेतकऱ्याला जाते, कष्टकऱ्याला जाते, काही तुमचा व्यवसाय असो, छोटा मोठा व्यावसायिक ह्याला जाते. ते श्रीमंती पाहत नाहीत. त्या मुलीला आपल्याकडे आल्यावर मराठी अजिबात येत नाही, पण भाषा लँग्वेज हा असा प्रकार आहे की 2 महिन्यात मुलगी शिकते म्हणले. त्यांनी आतापर्यंत जस्ट सुरुवात झाली आहे, 35 लग्न लावलेली आहेत. बघा मी काय म्हणतोय, आणि एकही लग्न फेल नाही. ते दाखवतात त्यांच्या संपर्कात गेल्यावर. त्यांचा कॉन्टॅक्ट जर मिळाला ना त्याच्यावर सेपरेट मी एपिसोड बनतो, तसा विषय नाही का. कॉन्टॅक्ट माझ्याकडं नाही, त्यामुळे फोन काय माझं डोकं काय खाऊ नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ही तिथून ते त्यांची सिस्टीम कशी आहे त्यांची ती मुली आणण्याची. अत्यंत गरिबाच्या मुली, शिक्षणाचा अभाव आणि काही देखणे काही, आणि हे आता आता आला ते जाती धर्माचा विषय तुमचा लय ते महत्त्वाचं आहे ना, त्याच्यावर तर मतदान आणि त्याच्यावर तर आपल्या बोकंडी बसाय तुम्ही नेते निवडून देता. जात महत्त्वाची, तुमच्या जातीचं काय मॅटर आहे तुम्हाला सांगतो. मुली हिंदू आहेत, म्हणजे आपलं आधार कार्ड असेल त्याच्यावर बघा धर्म असतो, हिंदू आहेत, आदिवासी आहेत. जात विचारू ना तुम्ही, विचारू नका. आता तिकडं 1000 किलोमीटरवर कुठली जात आणि काय जातीला मॅटर इथं करत नाही काय. हा सगळ्या गोष्टीचा विचार करा बुवा. 6 लाख घेऊन जात बीत बघायची नाही काय. आणली आणली हिंदू कशी पायात जुडवी घालणार, हिरवा चुडा, सगळं म्हणजे सगळं आपल्या पद्धत, बाकी तो काय बदल नसतो. हा आपल्या पद्धतीने शुभमंगल सावधान होणार, असं पण काय नाही, सगळं व्यवस्थित. फक्त ती बाकीचं उरकायचं नाही तुम्ही. ते 96 पाहिजे, 92 पाहिजे, फुलमाळी पाहिजे, पानमाळी पाहिजे, अजिबात डोकं लावायचं नाही. जात मॅटर करत नाही इथं, माणूस मॅटर करतो सध्याची. आणि दुर्दैव आहे तुम्हाला सांगतो, ह्या तारखेला मी आज मला हे सांगतो, एक काळ होता की मरणाच्या हुंडा देऊन हुंडा देऊन लग्न लावून अख्खं गाव जीवन जाऊन बापाचे 5-5 वर्ष मुलीचे लग्न करण्यात फेडायचे, कर्ज फेडण्यात जायची. आज परिस्थिती अशी आहे, नारळ द्यावा 20 रुपयाचा आणि पोरगी द्या पण द्यावा, नाही तरी नाही देत. ही परिस्थिती आहे. आणि अशा प्रकारचा एपिसोड मला तुमच्यासाठी बनावा लागतोय. तुम्हाला खरं सांगू का, मुलांची लग्न झाली पाहिजे तो हे ह्या मताचा आहे मी. हा, ते जात धर्म लय बघत बसू नका तुम्ही, धर्म बघा, जात नका बघू, असा विषय. हा, आपलं साकीट हिंदू हिंदू धर्माला त्यांची 33 कोटी आहेत आणि आपले 33 कोटी आहेत. कायला बाकीच्या उद्योगात पडता नाही तर बुवा आमची माघार तुमच्या पद्धतीने तुम्ही कोणाची करा बा, एक नंबर करा, तुमचं काय असेल तर चलून द्या बा, कोण्या कोणाला अडवलं आहे का नाही. पण 100तल्या 4-2 जणांनी जरी कॉम्प्रोमाइज केलं मनात तर वंश पुढं चालू शकतो. आणि ज्यांनी हाडाची काडं करून पोर मोठ्याली केल्यात, नाहीच लग्न जमत त्यांना काही नाही तर अपेक्षा सोडून दिली, आता आपलं जमणारच नाही बा. त्या मुलांच्या मनाचा विचार करा. प्रपंच वाढन, बाळ अंगणात खेळन आणि आजोबाजीच्या मांडीव मुतल्याशिवाय पोरग राहायचं नाही नातू. हेच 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 जे जीवन आहे, पैसा म्हणजे जीवन नाही. नुसता पैसा पैसा करू नका. अंबानीचाच PA कोट्यानी पगार होता त्याला, कोट्यानी अख्खं सगळं सोडून देऊन संन्यास घेतलाय. पैसा मॅटर करत नाही, तुमचं मनाचं समाधान. हा ही पृथ्वी, हा देह, हे डोळे मिटण्याच्या आधी नातवाचा मुका घेऊन मात्र जगाड्या तुम्ही, असं माझं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, ही लोक ह्या भागातून मुली ती त्यांचं सिस्टीम किंवा त्यांचं रॅकेट, त्यांचं काम करण्याची पद्धत कशी तुम्हाला सांगतो. आशा वर्कर, मराठी शाळेतील शिक्षक, प्राथमिक शाळेतील म्हणतो, किराणा दुकानदार, जिथं लोकांचा त्या गरीब कुटुंबाचा राबता असतो, काही विक्रेते, यांना ते मुलींच्याबद्दल विचारतात की असे गरीब कुटुंब आहे का, त्यांना 2 मुली, 3 मुली, 4 मुली अजून लग्न झालेले नाहीत, काही महिला पण नांदत नसलेले किंवा काही लय प्रकार त्याच्यामध्ये म्हणून तशी तसं तुमचं वय असेल किंवा तसं असेल तसं, पण अशा कोण आहेत का ह्याच्यात चौकशी प्रत्यक्ष ग्राउंड लेवलला करतात आणि देणार टाका. ही 6 लाख जी जातात ना, बऱ्याच अंशी मुलगी नुसतं दाखवणारे सुद्धा हे पैसे देतात सगळ्यांना. म्हणजे थोडक्यात नाही का, आपण आता एखाद्या समजा 80,000 पगार आहे बघा भाऊ, तरी पाकिट देतोच ना आपण. तुमच्या माझ्यासाठी सांगतो, शासकीय अधिकारी अख्खे सगळे लबाडत अशातला भाग नाही. पाकिट जे घेतात ना, देणारा तेवढाच काय देऊन दोषी, देणारा ते मागतात, आपण देतो म्हणजे आपण दोषी ते पण दोषी. हा, एखाद्या अजिबात घेणार नसन तुम्ही का म्हणला साहेब चहा पाणी करा मिटून टाका, ती जर घेणार नसेल ना पुढलं तुमच्या अजून एक कलम ठोकणार, आत टाकणार, लाच देण्याचा प्रयत्न केला. असं असतं हे जगात. हे एजंटचं असं म्हणणं आहे की आम्ही पुण्याचं काम करतो, आम्ही कुठलाही कायदा मोडत नाही, वयाचा नाही, काय नाही, जो आहे तो राजी खुशीचा मागला आहे, कुणाची जबरदस्ती नाही, काय नाही, फक्त गॅरंटी एका गोष्टी देतो, पोरगी प्रपंच करून दाखवणार, पळून जाणार नाही, याची ती गॅरंटी घेतात. लक्षात घ्या, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आता ही तर आपल्याकडची लबाड आहेत ना, ही तर हे एका एका पोरीची दादा लग्न काही नाही धंदाच करून टाकलाय, काही आहेत आता काही फिरतात बाबा बाहेर अजून बी नवीन नवरदेवाच्या शोधात. लोक होत्यात बायकोला सांगू नका, ह्याला सांगू नका, गपचिप करू आपण, गपचिप करून गपचिपच जाते निघून दागिने घेऊन, काय करायचं आता? त्यापेक्षा ही बरं आहे ना, गॅरंटी तरी मिळते ना. आलं लक्षात तुमच्या? ही मला सिस्टीम पटली. आता विषय राहिला, हे एक प्रकारचा व्यवहार आहे. आईबाप स्वतःची मुलगी विकतात, मान्य, लाख 2 लाखात ते विकतात, मान्य.
त्यातलं गांभीर्य तर त्यांना कळलं पाहिजे आणि तितकी ते शिक्षण तर पाहिजे ना त्यांना. लक्षात आलं तुमच्या विषय कसा आहे? ते इतके अडाणी आहेत की त्यांचे मुलीचे दोन ते चार हात करायची ताकद नाही, पण ज्याला द्यावा ते खायला माग, हे खायला माग, असा प्रकार आहे तिकडं. हा, जिथं जीव आहे त्याला बी भाव नाहीत. लग्न करून त्या पोरीला जर आपल्याकडचा महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्र आहे, महा आहे तो महा मोठा. हा, इथल्या नुसत्या महानगरपालिकेच्या बजेटवरून सैन्याचा खर्च बघायला जातो, एवढं मोठं बजेट आहे. पैसा आहे आपल्याकडं, समाधानी, दोन टायमाची मिळते, सणावाराला कपडे मिळतात, फराळाने डबं भरतात, हे त्यांना नाही बघायला मिळत. साधा गोड एक लाडू नाही बघायला मिळत, अशी परिस्थिती आहे. तुम्हाला आतली गोष्ट सांगतो. त्याच्यामुळं दोनाचे चार करायचे असते ना आपल्या पोराचे, तर थोडं माझ्या संपर्कात राहा, आपला व्हिडिओ रोज बघत जा. तुम्हाला सांगतो माझा फायदा आहे, तुम्ही बघितलं म्हणा मला व्ह्यू मिळतेच ना. माझ्या संपर्कात राहा, जसा माझा प्रयत्न चालू आहे. आणि कोणी एजंट असेल ना गपचिप मला फोन करा बा. हा, पण एक आपल्याला 10-5 हजार लग्न लावूनच द्यायच्यात कायद्याचं पालन करून. पाहिजे मी वकील तुम्हाला कायदेशीर करून देतो, मी वकील बिकील सुप्रीम कोर्टातून ऑर्डर काढतो, पण पोरांची लग्न झाले पाहिजेत. हा, आजकाल कोणी कोणाचा विचार करत नाही. ती सरकार बिरकार तसलं काही खरं नसतं, ती त्यांचं बरोबर आहे, त्यात थोडंफार काम दाखवावं लागतं. आणि मोठे मोठे जे जे लोक परत जन्माला यावेत, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले, आंबेडकर, ही परत आपल्याला वाटतं परत यावात, तशी माणसंच राहिली नाहीत आता. असंही यांचं नावं घेऊन ते पैसे भिका मागत तो माताच्या, काय सांगाय, महापुरुषांचं नावं सुद्धा नाही घेतले पाहिजे त्यांनी. आणि हे लोक गेले परत आता फिरून जन्माला आले पाहिजेत, तर ह्या गोरगरिबाचा वाली कोणतरी तयार होईल, नाही तर अवघड आहे तुम्हाला सांगतो. हा खेळ लबाडाची दुनिया आहे तुम्हाला सांगतो. इतकी गोड बोलतात पैसे घेऊस तर नंतर करेक्ट कार्यक्रम करतात, काय करायचं आता. हा, त्याच्यामुळं माझं येड्याचं ऐका, ज्याला थोडं विचार करा, ज्याला बाबा शक्य आहे ना त्यांनी डोकं भविष्यात तयारी राहून द्या. किती? 6 लाखाची. हा, भविष्यात समजा डिमांड वाढली तर कमी आकडा होऊ शकतो, पण अशी खरंच परिस्थिती इतकी वाईट तयार होणार आहे, मुली नांदणार नाहीत. आणि एखादी बा शिकलेली विकलेली हाय फाय अमकं तमकं तसली ती इंस्टाग्रामची क्वीन तर नकोच बुवा, ती लय खतरनाक मारते, कोण रमात घालीतंय, कोण नरडा वाळतंय, कोण वार करतंय, ठोकेश्वरन ते तुम्हाला माहिती आहे सगळा विषय. तसला तर मा डोक्यातच बसा ना बुवा अजिबात. हा, लय अति आडवासा डोक्यावर नकोच. हा विषय असा आहे. तिने यांनी नवऱ्याने विचार केला पाहिजे, तू जेवली का मला वाढते, तू जेवली का घे बरं मायाबरोबर जेवायला बस, हे नवऱ्याचं काम आहे, तिला समाधान वाटेल ना. आणि तिनेही नवऱ्याचा विचार केला पाहिजे, हो काय करू आज संध्याकाळी खायला आपल्याला काय करू, काय कालवण करू, आहे ना, काय कर, वांग्याचं भरीत कर, नाही तर आपलं बटाट्याचं कर, काही कर. ह्याला म्हणतात विचार, ह्याला म्हणतात प्रपंच, ह्याची हे नाही. फोन करा आणि पिझ्झा मागवा आणि ते तसला लफडन लाथड करायचंच नाही, लय डोक्यात घ्यायचं, ती नांदत नाही, तो लय मारून टाकतात नवऱ्याला. ती स्पर्धा चालली आता, ह्या 8 महिन्यात किती, पुढल्या महिन्यात किती, त्यात आपला नंबर लागाय नको. हा, लय चकसू येत ना काही कुठं कुठं, तुम्ही तर कॅलेंडरवर लक्ष द्या, चाललाय वेळ चाललाय पटा पटा पटा, कोण थांबला का वेळ? हा, आता तर कसं आहे, ही चिकन बिकन खाण्यामुळे तर दाढी केस सुद्धा लवकर पिकायला लागली लोकांची, तरुणपणी लग्नाच्या आधीच.
कुठून आणता येते का दिसाय नको पांढरा केस, काय करायचं? त्याच्यामुळं हे जातीभेद असा संपल असं मला वाटतंय. आणि माणसाच्या जे त्या जातीचं आहे ना त्याची जात त्याच्या बोखांडी बसणार, ध्यानात ठेव का. मुलीच कमी आहेत, भ्रूण हत्या सगळ्यांनी केल्या, ज्यांनी नाही केल्या त्यांना मानलं पाहिजे. असा विषय गंभीर तुमच्याबरोबर मला मांडायचा होता, तो मी मांडला. काय होईल ते भविष्यात तुमच्याशी एखाद्या एजंटनी जर संपर्क साधला ना ते 1000-2000 लग्न तर आपण 100% हाणणार यंदा दिवाळीपर्यंतच. माझ्या डोक्यातच बसले. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि मुंबई डोक्यातच आहे आपल्या. पोरांची लग्न ही झालीच पाहिजे. आणि प्रथम प्राधान्य माझ्याकडून शेतकऱ्याच्या छोट्या व्यावसायिक गरिबाच्या पोराला असावं, जे चार पैसे कमावते त्याला अक्कल आहे, त्याला किंमत आहे. हा गुटखा खाणाराला किंमत, त्याचं जाऊन मोठ्या हॉस्पिटलमध्ये चेकअप करते आणि गुटखा खाल्ला होता का 4-6 महिन्यात, हे 10 रुपयाला रक्त चेक करा, रक्त चेक करा, त्याचं मुडीतच मी जमलेलं. हा असा विषय. रामकृष्ण हरी माऊली.